नागपूरमध्ये घराच्या गॅलरीमधून उड्डाणपुलाचं बांधकाम होत आहे. अशोक चौकामध्ये उड्डाणपूल तयार होतोय आणि या उड्डाणपुलाखालीच गॅलरी आली आहे. एन एच ए आयने घरमालक पत्रे यांना बांधकाम पाडण्याची नोटीस दिलेली आहे आणि घरमालकांना हरकत नसल्याचं सांगत गॅलरी पाडली नाही. गॅलरीतून उड्डाणपूल जाईपर्यंत एन एच ए आयनं कारवाई केली नाही, त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. माध्यमांनी ही बातमी लावून धरल्यानंतर आता मात्र गॅलरी तोडली गेली आहे.
नागपूरच्या कमाल चौक परिसरापासून सुरू होणारा उड्डाणपूल ते दिघोरीपर्यंत असा हा सुमारे नऊ किलोमीटरचा उड्डाणपूलचं बांधकाम जे आहे ते सध्या सुरू आहे. काही दिवसांपूर्वी याच उड्डाणपुलाचा जो अशोक चौक येथील रोटरी आहे तो एका घराच्या गॅलरीत गेल्याचं समोर आलेलं होतं आणि याची जी दखल आहे किंवा याची जी आहे ते सोशल माध्यमं असेल किंवा प्रसार माध्यमं असेल यामध्ये बरीच चर्चा झालेली होती. कारण हा वर्तुळ आहे आणि एक घर आहे इथे अशोक चौकामध्ये, पत्रे यांच्या मालकीचं हे घर आहे. यांच्या मालकीच्या या घरामधून चक्क या उड्डाणपुलाच्या रोटरीचा भाग गेलेला होता आणि हा मोठा चर्चेचाही विषय बनलेला होता. आता मात्र एन एच आयचं पत्र मिळाल्यानंतर घर मालकाने स्वतः या बांधकाम जे आहे, जो गॅलरीचा पुढे आलेला भाग होता तो तोडकाम केलेला आहे. मात्र हा अशा प्रकारचा धोकादायक इमारत असू शकते, कारण ती न तोडता सुरुवातीलाच हा उड्डाणपूल कसा बनवण्यात आला असाही प्रश्न या माध्यमातून उपस्थित करण्यात आलेला होता. कारण एखाद्या ठिकाणी जेव्हा बांधकाम करायचं असतं तेव्हा एन एच I A असेल, संबंधित कंत्राटदार असेल, मनपा असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल, ती संपूर्ण जागा क्लिअर केल्याशिवाय बांधकाम करत नाही. मात्र हे बांधकाम क्लिअर करण्यापूर्वीच इथून बांध उड्डाणपुलाचं बांधकाम करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता जे आहे ते इथे तोडकाम जे आहे ते स्वतः घरमालकाने केलेलं आहे. तर याची बरीच चर्चा झालेली होती आणि एन एच I ever म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणावर बांधकामावरून प्रश्नही उपस्थित केले जात होते. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.
तर हे दृश्य बघतोय आपण, नागपूरमध्ये उड्डाणपूल जिथे बनत होता त्या ठिकाणी एका घराची गॅलरी आली. इतके दिवस त्याच्यावर काही कारवाई होत नव्हती, मात्र आता गॅलरी तोडली गेलेली आहे.